नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज बारा डिसेंबर सायंकाळचे साधारणतः साडेपाच वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम थंडीचं बोलायचं झालं तर थंडी विदर्भाकडे वाढलेलीच आहे. खास करून पूर्व विदर्भ आणि विदर्भाच्या उत्तरेकडील भागांमध्ये बऱ्यापैकी कडाक्याची थंडी दहा ते बारा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान पाहायला मिळते. मराठवाड्यातही थंडी ही बऱ्यापैकी टिकून आहे. तापमान बारा ते चौदा अंश सेल्सिअसच्या आसपास आहे. उत्तर महाराष्ट्रातही थंडी टिकून आहे, मात्र गेल्या दिवसांच्या तुलनेत गेल्या दोन तीन दिवसांच्या तुलनेत तापमानात किंचितशी वाढ झाली. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरकडे सुद्धा सर्वसाधारण थंडी आहे. खूप कडाक्याची थंडी नाही आहे, म्हणावी अशी थंडी नाही. तुम्ही सरासरी नकाशा पाहिला तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्गचा हा जो काही भाग आहे किंवा इकडे सोलापूर शहराच्या आसपास जशी थंडी हवी होती सध्याच्या काळात तशी तीव्रतेची थंडी नाही, मात्र अजूनही थोडाफार हवेतील थंडावा टिकून आहे. आणि विदर्भात पाहू शकता की सरासरी तुलनेत तापमान बऱ्यापैकी घसरले. मराठवाड्यात काही अंशांनी घसरले, उत्तर कोकणात काही अंशांनी तापमान कमी पाहायला मिळते. सध्याची स्थिती पाहिली तर या ठिकाणी दक्षिण म्हणजे श्रीलंका आणि आपल्या देशा भारताच्या म शेजारचा जो काही भाग आहे या ठिकाणी मन्नारच्या आखातामध्ये तीव्र कमी दाबाचं क्षेत्र सध्या आहे आणि याचाच प्रभाव म्हणून इकडे तमिळनाडू पाऊस वाढला आहे. दक्षिण भारतात ढगाळ वातावरण, काही ठिकाणी पावसाच्या नोंदी या होत आहेत, पण तुर्तास या सिस्टमचा विशेष धोका नाही. मात्र याच्यानंतर पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात नवीन सिस्टीम निर्माण होण्याचा अंदाज आहे आणि त्याचं पुढील वाटचाल याच्यावरती राज्यात पुढील पावसाची काही शक्यता असेल ती टिकून आहे. सोबत सध्या मॉडेल असं दाखवत आहेत की सिस्टीम येईल, पश्चिमी आवर्तसुद्धा उत्तरेकडून येण्याची शक्यता आहे आणि यांच्या प्रभावाने राज्यात अवकाळी पाऊस होऊ शकतो असं मॉडेल दाखवत आहेत. कन्फर्मेशनसाठी अजून आपण एक दोन दिवसात तुम्हाला त्याच्याबाबतचे अजून डिटेल्स देऊच, पण तुर्तास सध्या तरी म्हणजे ह्या उद्या परवा किंवा चार पाच दिवस हे राज्यात पावसाची शक्यता नाही. तुम्ही पाहू शकता राज्यात कसल्याही प्रकारचे ढग नाहीत. काहीसे ढग दक्षिणेकडे उद्या अतिउंचाचे ढग येतील, मात्र विशेष पावसाचा अंदाज राज्यात उद्या नाही. आणि तापमानाचं बोलायचं झालं तर विदर्भात, पूर्व विदर्भात खास करून तापमान जे आहे ते दहा ते बारा अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळेल. नागपूर, भंडारा, गोंदियासारख्या ठिकाणी तापमान दहा अंश सेल्सिअसपेक्षा थोडंसं कमीसुद्धा राहू शकतं. या व्यतिरिक्त अमरावतीच्या उत्तरेकडील जो भाग आहे त्या ठिकाणी सुद्धा तापमान दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी राहील. बाकी पश्चिम विदर्भामध्ये तापमान दहा ते बारा अंश सेल्सिअस, मराठवाड्याचे उत्तर भाग असतील बारा ते चौदा अंश सेल्सिअस, उत्तर महाराष्ट्र काही अपवाद वगळता बारा ते चौदा अंश सेल्सिअस, काही ठिकाणी तापमान दहा ते बारा अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. पुणे, साताऱ्याच्या आसपास तापमान साधारणतः चौदा अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. सोलापूर, सांगली, कोल्हापूरच्या भागांमध्ये हेच तापमान सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता राहील. कोकण किनारपट्टीला तापमान अठरा ते वीस, काही ठिकाणी हे तापमान वीस ते बावीस अंश सेल्सिअसच्या आसपास सुद्धा राहण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.